गेल्या काही दिवसांपासून Samruddhi Mahamarg कोणत्या ना कोणत्या कारणानं सातत्यानं चर्चेत आहे. कधी अपघात होतात, कधी रस्त्याला भेगा पडलेल्या असतात आणि असाच एक गंभीर प्रकार Buldhana जिल्ह्यामधून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर घडलाय. पिंपळखुटाजवळ समृद्धी महामार्गाला मोठं भगदाड पडलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी एकेरी वाहतूक आता सुरू आहे. रस्त्याच्या मधोमध बॅरिगेट्स लावण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे वेगात येणाऱ्या गाड्यांचा अपघात होण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. समृद्धी प्रशासनानं तात्काळ याकडे लक्ष देण्याची आता गरज व्यक्त होतीये.
8 ते 10 दिवस झालेत गड्डा पडून. इथं बॅरिगेटिंग लावलेली आहे. रात्री मी शेतामध्ये आलो होतो, तर इथं जेव्हा ओव्हरटेकिंगसाठी गाड्या येतात फास्ट, पाठीमागून रस्ता क्लिअर असल्यामुळे, तर इथं ऍक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. ऍक्सिडेंट होण्याची जास्त संभावना आहे. इथं ओव्हरटेकिंग लेनमध्ये फक्त एक लेन चालू आहे. म्हणजे शासनाचा जनतेच्या जीवाशी हा खेळ असायला असं म्हणायला काही हरकत नाही.
तर काय नेमकी परिस्थिती आहे आणखी जाणून घेऊया. या संदर्भातले तपशील आमचे प्रतिनिधी मयूर निकम सध्या आपल्या बरोबर आहेत. मयूर, Samruddhi Mahamarg मोठा गाजावाजा तयार करून खरं तर हा महामार्ग तयार झाला, मात्र सातत्यानं आपण पाहतोय अपघातांचं सत्र असू देत, भगदाड पडणं, भेगा पडणं आणि आता हे बुलढाण्यामधून चित्र दिसतंय. काय नेमकं तुमच्या समोर येत आहे?
अनुपमा, तुम्हाला आठवत असेल मागच्या वर्षीची ती दुर्दैवी घटना ज्यामध्ये बस जळून खाक झाली होती आणि 25 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता.
होय,
आता ही जी घटना घडली होती ना, तर ती याच मार्गावर आणि याच ठिकाणी ज्या ठिकाणी भगदाड पडलेला आहे, हा पिंपळखुटा परिसर आहे, या परिसरात ते भगदाड पडलेलं आहे. परंतु समृद्धी प्रशासनाचं गेल्या 8 ते 10 दिवसांपासून याकडे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचं त्या चित्रांमध्ये, दृश्यांमध्ये दिसून येते सरळ सरळ. आणि यामुळे काय होतं की रात्रीच्या वेळी इथं कोणता लाईट वगैरे नसतो, वाहनं जोरात असतात, ताशी 120 किलोमीटर मर्यादा असलेला हा Samruddhi Mahamarg आहे, याच्यावरून अपघात होण्याची शक्यता अजिबात नाकारता येऊ शकत नाही. अनुपमा,
खरंय, एकंदरीतच कुठली तरी दुर्घटना झाल्यावरच प्रशासनाला जाग येणार की काय असं हे सगळं चित्र दिसतंय. मयूर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर बुलढाण्यातल्या पिंपळखुटा इथली ही परिस्थिती आहे. किती मोठं भगदाड या रस्त्याला पडलेलं दिसतंय आणि एक बाजू आता बंद ठेवली, मात्र बॅरिकेड्स लावलेले आहेत. रात्रीच्या वेगवान वाहनांना अशा प्रकारे अंधारामध्ये हे दिसणं सुद्धा कठीण आहे. तर आपण ही दुसऱ्या बाजूला दृश्य पाहतोय, समृद्धी महामार्गाचीच आहे. संभाजीनगर क्षेत्रामध्ये येणारा हा महामार्ग, या ठिकाणी रस्त्याला लांबच्या लांब भेगा पडलेल्या आहेत. समृद्धी महामार्गावर कोट्यवधी रुपयांचा खर्च झालेला आहे, मात्र अशा प्रकारे महामार्गाचे अक्षरशः दुर्दशा झालेली दिसतीये. एखाद्या गावातल्या रस्त्यांना जशा प्रकारे भेगा पडलेल्या असतात अशा प्रकारच्या या भेगा आहेत. समृद्धी महामार्ग प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत असल्याच्या आता तक्रारी येत आहेत.
Zee 24 taas.